नमस्कार मी श्रद्धा कांबळे आपण पाहत आहात ग्लोबल इंडिया ट्वेंटी फोर बाय सेवन ग्लोबल इंडिया ट्वेंटी फोर बाय सेवन या बुलेटिन मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत पाहुयात आजच्या ठळक घडामुळे डीएफसीसी भारत सरकारचा महत्वाकांक्षी प्रोजेक्ट आहे त्या ज्यामुळे ठाण्यातली सत्तर ते ऐंशी टक्के ही ट्रॅफिक बंद होणार आहे आणि ती रेल्वे मार्गी जाणार आहे त्यासाठी आपल्याला पलावा ब्रिज जुना पलावा ब्रिज आपल्याला पाडणं आवश्यक आहे त्याची हाईट वाढवायची आहे त्यासाठी ट्रायल रन म्हणून आपण सात आठ आणि नऊ ह्या तीन दिवस तो ब्रिज बंद करणार आहोत त्यानंतर त्या ठिकाणची त्या आपल्याला जी ट्रॅफिक आहे ती आ, डायवर्ट करणार आहोत एक तर ती ट्रॅफिक आपण जुन्या ब्रिजमध्ये पैकी एक जो ब्रिज आहे त्याच्यावर डायवर्ट करणार आहोत जाणाऱ्या ब्रिजवर आणि जी पलावा सिटी आणि कासारियो यांना डोंबिवलीकडे जे जाणार आहेत त्यांना तिकडे न जाता त्यांनी पुढे जाऊन देसाई नाक्याच्या पहिले एक आपण युटर्न क्रिएट केलेला आहे त्या युटर्न घेऊन त्यांनी जो नवीन पालावा ब्रिज आहे त्या वरनं त्यांनी कल्याण आणि डोंबिवलीच्या दिशेने मार्गस्थ व्हायचं आहे त्या दरम्यान आपण तीन दिवस पूर्णपणे हिवी ट्रॅफिक रात्री सकाळी सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत त्या ठिकाणी हेवी ट्रॅफिक पूर्ण आपण बंद करणार आहोत बाकी ज्यांना त्या ठिकाणी प्रचंड ट्रॅफिक जाम होण्याची दाट शक्यता आहे त्यामुळे डोंबिवलीकरांनी ज्यांना मुंबईला नवी मुंबईला जायचं असेल तर त्यांनी खारेगाव त्यांनी मोटागाव मानकोली खारेगाव मार्गे मुंबईला जावं ज्यांना नवी मुंबईला जायचं आहे त्यांनी कटाई नाका खुनी रोड खुनी रोड वरन, सिमेंट तळवजा रोड मार्गे त्यांनी नवी मुंबईला जावं कमीत कमी, कमी लोकांनी ह्या मार्गाचा वापर करावा जेणेकरून आपण ट्रॅफिक जाम्समध्ये अडकणार नाही धन्यवाद या होत्या आजच्या ठळक घडामोडी पाहत रहा ग्लोबल इंडिया ट्वेंटी फोर बाय सेवन शिवाय ग्लोबल इंडिया ट्वेंटी फोर बाय सेवन या न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि आयकॉन बटन क्लिक करायला सुद्धा विसरू नका धन्यवाद